किल्ले धारूर व केज येथील गट शिक्षणाधिकारी कार्यालय अंतर्गत कार्यरत असलेल्या केंद्रप्रमुखांच्या थकीत वेतन घोटाळ्याची व B.Ed पदवी प्रमाणपत्राची उच्चस्तरीय चौकशीच्या मागणीसाठी बाबासाहेब गायासमुद्रे यांचा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा. किल्ले धारूर व केज गट शिक्षणाधिकारी कार्यालयाअंतर्गत कार्यरत असलेले शिक्षक श्री रामकृष्ण सोपान कांबळे, श्री सय्यद हकीम, श्री चौरे संजय बाबूराव, श्री रामहरी गांधले, श्री बोराडे अर्जुन या पाच केंद्रप्रमुखांनी सन 2021 व 2022मध्ये शासनाची फसवणूक करून दोन वेळेस थकीत वेतन उचललेले आहे. सदरील केंद्रप्रमुख हे बोगस केंद्रप्रमुख असून वरिष्ठ अधिकाऱ्यांना पैसे देऊन त्यांनी वरिष्ठ कार्यालयातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून केंद्रप्रमुख पद मिळवलेले आहे व थकीत वेतन देखील उचललेले, असा आरोप महाराष्ट्र काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती जमाती विभागाचे किल्ले धारूर तालुका अध्यक्ष बाबासाहेब गाया समुद्रे यांनी निवेदनाद्वारे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्याकडे केला असून त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की संबंधित शिक्षकांनी पदोन्नती मिळवण्यासाठी बोगस व खोटे B.Ed पदवी प्रमाणपत्र प्रशासनास सादर करून पदोन्नती मिळवलेली आहे. त्यामुळे या बोगस केंद्र प्रमुखांनी उचललेले सन 2021 व 22 मधील थकीत वेतन हे त्यांच्याकडून वसूल करून घेऊन शासन खाती जमा करण्याचे आदेश देण्यात यावेत. तसेच संबंधित केंद्रप्रमुखांचे B.Ed पदवी प्रमाणपत्राची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी. संबंधित केंद्रप्रमुख पदोन्नतीने केंद्रप्रमुख झालेले आहेत, परंतु पात्र असलेल्या सेवा ज्येष्ठ शिक्षकांना डावलून त्यांना केंद्रप्रमुखपदी पदोन्नती देण्यात आलेली आहे व पदोन्नती मिळवल्यापासूनचे सन 2021 व 22चे दोन वेळेसचे थकीत वेतन त्यांनी उचललेले आहे. तसेच खोटे व बोगस B.Ed पदवी प्रमाणपत्र देऊन प्रशासनाची दिशाभूल व फसवणूक केलेली आहे. तरी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी व संबंधित केंद्रप्रमुख श्री रामकृष्ण सोपान कांबळे, श्री सय्यद हकीम, श्री संजय बाबूराव चौरे, श्री गांधले रामहरी, श्री अर्जुन बोराडे यांनी.
सन 2021 व 2002 मध्ये शासनाची फसवणूक करून दोन वेळेस थकीत वेतन उचललेले आहे. त्यांची सखोल व उच्चस्तरीय चौकशी करून दोषी असणाऱ्या संबंधित केंद्र प्रमुखावर कलम 420 प्रमाणे कारवाई करण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे किल्ले धारूर तालुका अध्यक्ष बाबासाहेब गायसमुद्रे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड यांच्याकडे केली असून त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दिनांक 29 डिसेंबर 2015 रोजीपर्यंत योग्य ती कार्यवाही न झाल्यास दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजीपासून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कार्यालय बीड येथे आमरण उपोषणास बसण्याचा इशारा देण्यात आला आहे. प्रहार क्रांती न्यूज, किल्ले धारूर.